BOOSTER आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आपण जर चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओ पाहता येतील. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल देखील M P S C booster, ते देखील तुम्ही जॉईन करा. त्याची लिंक तुम्हाला आता कमेंट बॉक्समध्ये मिळेल आणि त्यावर तुम्हाला राज्यसेवा कंबाईन परीक्षेसाठी योग्य असं मार्गदर्शन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळणार आहे. तर आज आपण बघणार आहे की राज्यसेवा मुख्य परीक्षा जी आहे त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांनाच चांगला स्कोर आणायचा आहे, परंतु अशी एक चूक आहे की ज्याच्यामुळे आपण त्या स्पर्धेतून बाहेर पडतो, मुख्य परीक्षेमध्ये अपयश होऊ शकतो. तर ती चूक कोणती व त्याचबरोबर इतर अशा कुठल्या गोष्टी आहेत जेणेकरून आपला स्कोअर चांगला होईल, आपण त्यामध्ये पास होऊ, ह्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला आवडल्यास लाईक करा. तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपण तुम्हाला आपली टेलिग्राम चॅनलची जॉईनिंग लिंक देत आहोत, तर तीसुद्धा यूज करून तुम्ही आपलं चॅनल जॉईन करा. एक मिनिट, मी कमेंटमध्ये तुम्हाला ती लिंक आधी पाठवतो. एक मिनिट, काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम, मी पाठवेन लिंक तुम्हाला. तर आता आपण बघत आहोत की अशी कुठली चूक आहे जी आपल्या राज्यसेवा पूर्वपरीक्षेनंतर आपल्याला ती महागात पडते आणि मुख्य परीक्षा नापास करते. तर ती म्हणजे राज्यसेवा पूर्वचा निकाल कधी लागेल ही वाट पाहत बसणं आणि अभ्यास न करणं. अनेकांचे मला मेसेज येत आहेत, अनेकांशी मी बोलतो आहे, तर त्याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की मागचा जो आठवडा आहे तो निकाल आज लागेल उद्या लागेल या बघण्यामध्ये गेला आणि फुल इफिशियंटली असा मुख्यचा अभ्यास कोणाचा झाला नाही, म्हणजे बऱ्याच जणांचा झाला नाही, करणाऱ्यांनी केला. त्यानंतर हा जो आठवडा, हा पण आठवडा गेला. आता शनिवार आहे, उद्या रविवार, म्हणजे हा पण अख्खा आठवडा गेला. आता पण आयोगाकडून काय अपडेट येणार नाही निकालानंतर. मग आता पुढचा आठवडा, पुढचा पण आठवडा आपण वाट बघत घालवायचा का? कारण आयोग निकाल कधी लावतो? मागचा जर आयोगाचा इतिहास पाहिला, पूर्वपरीक्षेनंतर साधारणतः जेव्हा फायनल की येते त्यानंतर पंधरा ते वीस दिवसात निकाल लागायला पाहिजे. परंतु अजून एक याच्यामध्ये एक लॉजिक आहे की मुख्य परीक्षा आणि पूर्वचा निकाल याच्यामध्ये साधारण आयोग पन्नास वगैरे दिवस देतं, पन्नास पंचावन्न दिवस देतं, क्वचितच ते दिवस जास्त झालेले आहेत. मग आता मुख्यला सत्तर दिवस आहेत, याचा अर्थ असा आहे की आयोग अजून दोन आठवडेही घेऊ शकतं, वीस दिवसही घेऊ शकतं किंवा पुढच्या आठवड्यात निकाल पण लावू शकतो, हे कोणालाच माहीत नाही. परंतु आयोग अजून दोन आठवडेसुद्धा लावू शकतो निकाल लावायला. मग ते दिवस जर आपण अजून मी पूर्वपरीक्षा पास झाल्यानंतर अभ्यास करतो किंवा निकाल आल्यानंतर मी मग बघतो, मग इफिशियंटली अभ्यास करतो, अशा जर गोष्टींमध्ये जर आपण ते दिवस वाया घातले तर ती मोठी चूक ठरणार आहे आणि त्याच्यामुळे आपण मुख्य परीक्षा आधीच नापास होणार आहे, द्यायच्या आधीच, म्हणजे नापास व्हायच्या दृष्टीनेच आपण पुढे जाणार आहे. मग ही गोष्ट टाळायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल, आता आपल्याला निकालाच्या पूर्वपरीक्षेचा निकाल आहे सगळ्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, परंतु त्यात अडकायचं नाही आहे, आपल्याला ती चूक करायची नाही. आपल्याला आता मुख्यचा चांगला अभ्यास चालू करायचा, निकाल जो लागेल तो लागेल पूर्वपरीक्षेचा, पण आपल्याला आता मुख्यचा जोरात अभ्यास करायचा. मग याच्यामध्ये काय करायला पाहिजे आपल्याला जेणेकरून मुख्यला चांगले मार्क येतील किंवा आपण कुठली स्ट्रॅटर्जी आता केली पाहिजे आपण बघूया. तर कसं आहे की अजून एक गोष्ट सांगतो, ज्यांनी मागच्या आठवड्यापासून हळूहळू अभ्यास चालू केला, म्हणजे ज्यांनी आधी दिवस वाया घालवले होते निकालाची वाट पाहण्यात, परंतु मागच्या आठवड्यापासून त्यांनी हळूहळू अभ्यास चालू केला, त्यांच्या त्या अभ्यासाला गती येते, ते आता चांगल्या प्रकारे अभ्यास करतात. पुढचा आठवडा अजून त्यांचा भारी अभ्यास होणार आहे. मग आता सावध होऊन तुम्ही पण आतापासूनच हळूहळू अभ्यास सुरू केला तर पुढच्या आठवड्यात तुमच्या अभ्यासाला गती येणार आहे आणि नंतर तुमचा अभ्यास चांगला होणार आहे. तर याच्यामध्ये एक गोष्ट आहे की आता अभ्यास करताना आपल्याला एक गोष्ट बघायची की स्कोरिंग विषय कुठले, त्यांना पण आपल्याला प्रायोरिटी द्यायची आहे. तर मग जर मुख्य परीक्षेचा निकाल पाहिला, जुना निकाल, तर Marathi, English, G S two, G S three हे जे विषय आहेत ह्याच्यामध्ये खूप चांगला स्कोर येतो आणि पोस्ट मिळवून देण्यामध्ये हे विषय खूप महत्त्वाची भूमिका पार पडतात. तर हे विषय आतापासूनच आपण चांगले करून घेतले पाहिजेत. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट, अनेक जण विचारतात की जी एस फोरचं काय करायचं, जी एस फोरमध्ये चांगले मार्क आले नाही पाहिजे, त्यासाठी काय करायचं. तर याच्यामध्ये एक अशी गोष्ट आहे की पहिली गोष्ट, जी एस फोर जो आहे ना तो खूप स्कोरिंग विषय नाही आहे, त्याला आपण लक्ष दिलं पाहिजे, पूर्ण दुर्लक्ष नाही दिलं पाहिजे, परंतु त्याचा जर आपण फार त्याला जर फार वेळ दिला, त्याच्यावरच फार फोकस केला तर त्यातनं फार आउटपुट येत नाही. एक ॲव्हरेज जर मार्क पाहिले मागच्या दोन चार वर्षामध्ये तर एक ऐंशीच्या आसपास ॲव्हरेज मार्क आहेत. मागच्या वर्षीचा पेपर खूप अवघड होता, साठ पासष्टसुद्धा अनेकांना मार्क आहेत जी एस फोरमध्ये. त्यामुळं त्याला फार फोकस करू नका, बऱ्यापैकी त्याचा अभ्यास करा, परंतु फोकस जो आहे तो language, G S two, G S three यांच्यावरच आपला पाहिजे. त्यानंतर अजून एक आहे इंग्लिश मराठी व्होकॅबलरी, दोन्ही मिळून तीस मार्काला येते. इंग्लिश मराठी व्होकॅबलरी तीस मार्क म्हणजे हा जो वेटेज आहे खूप मोठा आहे, तीस मार्क म्हणजे खूप जास्त मार्क झाले मुख्यच्या तुलनेमध्ये. तर इंग्लिश मराठी व्होकॅबलरी आतापासूनच व्यवस्थित चालू करायला सुरुवात करा. मग हे कशी करायची, काय स्पेशल बुक वापरायचं का काय, तर सुरुवातीला आपण ना जुन्याच्या आयोगाचे प्रश्न आहेत मागच्या आठ दहा वर्षाचे, ते व्यवस्थित केले पाहिजे. फ्रेजेस किंवा समानार्थी, विरुद्धार्थी, इंग्लिश मराठी दोन्हीकडं यांचा व्यवस्थित अभ्यास हळूहळू आपण चालू केला पाहिजे. स्पेशली हार्ड कॉपीज घेतल्या आपण पेपरच्या आणि त्याच्यावरून उत्तर पाहिले, आयोग कशी उत्तरं देतं आहे ते पाहणं, किंवा व्होकॅबलरीमध्ये दोन गोष्टी, एक पाठांतर करणं आणि दुसरं काही लॉजिक वगैरे वापरणं, शब्दावरनं काय सुचतं का, एलिमिनेशन इन्क्लुजन करून काय उत्तर येतं का, ह्या गोष्टी बघितल्या पाहिजे. मग हे कधी करू शकतो आपण, जर आत्तापासून अभ्यासाला सुरुवात केली तर, नाहीतर नंतर वेळ पुरणार नाही. परत मगाशी आपण म्हणलं की जी एस टू थ्री पण हे खूप स्कोरिंग आहे, तर याच्यामध्ये पण असं आहे, जर त्याचा डेटा पार्ट असेल, खूप चांगल्या प्रकारे त्याच्या फॅक्च्युअल गोष्टीवर आपली कमांड असेल किंवा जो थेरी आहे, सिलेबसचे मुद्दे आहेत ते बऱ्यापैकी सगळे आपण केले असतील तरच तिथं आपल्याला मार्क पडतात जी एस टू आणि थ्रीमध्ये, नाहीतर मग आपण ऐंशी नव्वदमध्ये अडकतो. असं जर होऊ द्यायचं नसेल तर जी एस टू आणि थ्रीवरती खूप चांगली आपली कमांड पाहिजे. आणि आता जर आपण ते चांगल्या प्रकारे केलं तर काय होणार आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये लोड येणार नाही आहे, कॉन्फिडन्स असणार आहे. आणि आपली परीक्षा कशी आहे, एका दिवशी दोन दोन पेपर आहेत, आपली परीक्षा ऑब्जेक्टिव्ह एक्झाम आहे, फॅक्च्युअल डेटा खूप विचारला जातो, मग त्यासाठी रिव्हिजन चांगली पाहिजे. मग नंतर आदल्या दिवशी पण अनेक गोष्टी डोळ्याखालनं गेल्या पाहिजे, बऱ्यापैकी सगळ्याच फॅक्च्युअल गोष्टी आदल्या दिवशी डोळ्याखालनं गेल्या तर खूप एक्सलंट मार्क येतात. मग ते जर आदल्या दिवशी सगळं कव्हर करायचं असेल, एका दिवशी दोन दोन पेपर आहेत, प्रत्येक पेपरमध्ये परत दोन तीन दोन तीन असे छोटे मोठे विषय असल्यासारखे टॉपिक्स आहेत, मग काय करायचं, तर आत्ताच आपल्याला ह्या जी एस टू थ्री ह्यांचे जे काही फॅक्च्युअल पार्ट आहे त्याच्यावरती चांगली कमांड पाहिजे, जेणेकरून पेपरच्या आदल्या दिवशी आपण त्या गोष्टी रिवाईज करू शकू, पेपरमध्ये चांगले त्याचे आपले मार्क येणार. मग यासाठी आपल्याला आतापासूनच तयारी करायची आहे. जर याच्यात तुम्हाला मदत पाहिजे असेल तर आपल्या काही बॅचेस पण चालू आहेत जी एस टू थ्री इतिहासाच्या. आपल्या चॅनलवर तुम्हाला त्याचे डिटेल मिळतील. आपलं Telegram channel M P S C booster, कमेंटमध्ये थोड्या वेळाने तुम्हाला लिंक पण मिळेल, तर आपलं बॅचेस पण तुम्ही करू शकता. ऑडिओ बॅचेस अनेकांनी त्या जॉईन केल्या आहेत. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की आता जे आहे ना एक पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे आपण. अनेकांचं कसं झालं, स्कोअर आहेत ते सगळ्यांनाच वाटतं की माझा स्कोअर काठावर आहे. मला अनेकांचे मेसेज येतात, अनेकांशी बोलतो, तर ते समजतं की त्यांना किती जरी सांगितलं तरी वाटतं की स्कोअर काठावरती आहे, मग कसं काय. पण ते एक लक्षात घे, मी असे अनेक लोकांना ओळखतो की मी पण यातून गेलेलो आहे की पूर्वपरीक्षेला अशी सिच्युएशन असणं आणि मग आपण निकाल लागेपर्यंत वाट पाहत बसणं, अभ्यास न करणं, त्यामुळं काय होतं, आपण पूर्वपरीक्षा पास होतो परंतु मुख्यला तेवढा वेळ आपण देऊ शकत नाही, कारण आपण आधी खूप काही केलेलं नसतं आणि मुख्य परीक्षा आपली जाते. आपलं एम पूर्वपरीक्षा पास होणं आहे का पोस्ट काढणं आहे स्वतःला आधी विचारायचं. आपलं एम पोस्ट काढणं आहे तर आपण मेन्सचा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे केलाच पाहिजे. परत अजून एक गोष्ट आहे, मुख्य परीक्षेमध्ये केवळ सिलेबस कव्हर केला किंवा पुस्तक वाचली किंवा बॅचेस केल्या तर पास होत नाही. आपण स्वतः मागच्या चार वर्षाचे पेपर आहेत, प्रत्येक विषयाचे पेपर ते व्यवस्थितपणे बघितले पाहिजे. अनेक लोक असे आहेत की ज्यांनी पेपर खूप व्यवस्थित केले आणि त्याच्या जोरावरती त्यांना खूप चांगली पोस्ट मिळाली. त्यामुळं पेपरला पण आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये वेळ द्यायचा आहे. तर हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे की ही चूक आहे की आपण दोन तीन चुका पाहिल्या. एक तर निकाल लागायची वाट बघणं, दुसरी गोष्ट काही विषय असे आहेत की ज्यांना खूप वेळ देणं, जसं की जी एस फोर खूप अवघड आहे त्याला वेळ देणं, किंवा बायोटेक्नॉलॉजी खूप अवघड आहे तरीसुद्धा ते करायचं अट्टहास करणं. परत अजून एक याच्यामध्ये गोष्ट आहे की काही गोष्टी सोप्या आहेत म्हणून आपण दुर्लक्ष करत बसतो. पॉलिटीचा पार्ट वन पस्तीस क्वेश्चन येतात, आपण वर्षभर खूपदा केलं म्हणून फारसे करत बसत नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. मग तिथं कमी मार्क आले की पॉलिटीच्या पेपरला स्कोर येत नाही, जी एस टूला स्कोर येत नाही. किंवा जी एस टूचा जो नवीन पार्ट आहे, पार्ट टू जो जी एस टूचा भाग आहे, इलेक्शन असतील, कायदे असतील, ह्या गोष्टी असतील, काही जण त्याची वारंवार रिव्हिजन करत नाही, त्यामुळे तिथं फारसे मार्क येत नाहीत. परत तिथला जो डेटा आहे ना, ट्रिक्सनी पाठ करायचा, लॉजिकनी पाठ करायचा आहे, म्हणजे तिथं आठवणार आहे. अनेक इयर्स आहेत, संविधानचे इयर्स आहेत, कायद्यातील कलमं आहेत, निवडणूक सुधारणाचे इयर्स आहेत, खूप खूप इयर्स आहेत, इलेक्शनचा डेटा आहे, त्यामुळं खूप काही घटनेतल्या तरतुदी आहेत, सगळं फॅक्च्युअल आहे. हे जर तुम्ही ट्रिकनी लिंक लावून केलं तर तिथं आठवणार आहे. तर अशा ट्रिक डेव्हलप करा, लॉजिक लावून अभ्यास करा. म्हणजे नुसतं एकदा वाचलं आणि पुढं गेलो अभ्यास झाला असं करू नका, कारण ह्या चुकामुळं अनेकांचं कसं होतं, अभ्यास करतात, सिलेबस कव्हर करतात, पण मेन्समध्ये मार्क येत नाहीत. तर ही एक चूक आहे. आपण चुका बघतो की कशामुळे आपला निकाल जाऊ शकतो. म्हणजे परीक्षेची वाट बघत वेळ घालवणं किंवा फॅक्च्युअल डेटा व्यवस्थित पाठ न करणं, जुने पेपर न बघणं, नुसतं थेरीवरती भर देणं, पुस्तक संपवण्यावर भर देणं, तर या गोष्टीमुळे आपल्याला एक्झाममध्ये प्रॉब्लेम येतात. तर त्यामुळे ही गोष्ट आपण नाही करायची. आणि लँग्वेजच्या पेपरचं एक सांगतो, इंग्लिश आहे ना, इंग्लिशमध्ये जो ग्रामरचा सेक्शन आहे साधारणतः तीस एक क्वेश्चन कोअर ग्रामरवरती येतात. तर अनेक म्हणजे ज्यांना इंग्लिश नीट येत नाही त्यांच्यासाठी पण सांगतो, अनेकांना इंग्लिशची भीती असते, त्यांनी काय करायला पाहिजे, जुने पेपर जर आपण काढून बसलो तर खूप सारे असे क्वेश्चन असतात की सिम्पल नीट क्वेश्चन पाहिला तर उत्तर येतं. जसं की इनडायरेक्ट स्पीचचा क्वेश्चन आहे, त्याच्यामध्ये इनडायरेक्ट स्पीच करत असेल तर त्याच्यावर साधारण ते पास्टची वाक्य असतात, तर ते जे फ्युचरची वाक्य आहे तर ती आपण एलिमिनेट करू शकतो. किंवा इनडायरेक्ट स्पीचमध्ये जे वाक्य दिलेलं असतात त्याच्यामध्ये एक विशिष्ट त्याची रचना असते की डबल कोट वगैरे करून दिलेलं असतात, तसं जर पर्याय असेल तर तो आपण बाजूला काढायचा. असं इलिमिनेशन टेक्निकनं मग आपल्याला पेपर सोडवता आला पाहिजे. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की आपण ज्या फॉलो केल्यानंतर आपल्याला मेन्समध्ये चांगले मार्क मिळतात. मग आता पुढच्या दिवसामध्ये आपण पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, आपण हार्डवर्क केलं पाहिजे. हार्डवर्क म्हणजे काय, किमान आठ दहा तास तरी आपण अभ्यास केला पाहिजे. कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे मी चार दिवस अभ्यास केला, पुन्हा कुठली तरी न्यूज ऐकली आणि अभ्यास मी दोन तीन दिवस केला नाही तर मग ते सगळ्या मेहनतीवर आपलं पाणी फिरतं. मग कन्सिस्टंट पाहिजे. येणारे जे सत्तर दिवस आहेत आपण कन्सिस्टंटली रोज रोज आठ ते तास केलाच पाहिजे. रोज जर आपण आठ ते तास अभ्यास आठ आठ ते दहा तास अभ्यास केला तर शंभर टक्के आपण पूर्व परीक्षा आहे ना ती पास होणार, पूर्व नाही सॉरी मुख्य परीक्षा, पूर्व तर ऑलरेडी आपण पास होणार आहे असे स्वतःला सांगा. अर्धा तास अभ्यास केला तर जे आपण शंभर टक्के होणार आहे. परत फोकस म्हणजे अभ्यास करतोय पण फोकस नाही आहे. फोकस म्हणजे काय, नुसतं पाठ करणं किंवा बघणं नाही, तर सिलेबस, जुने प्रश्न आणि व्यवस्थित जो डे फापट पसार नसणारा डेटा, ह्या गोष्टीवर आपला फोकस पाहिजे. तर आपल्याला ते मिळ आपलं जे काही चांगला स्कोअर आहे तो मुख्यमध्ये येणार आहे. आता कसं आहे, आता ग्रुप सीचा निकालावरून सांगतो, अनेकांचा जेवढ्या जागांची संख्या आहे त्याच्यापेक्षा खूप खाली रँक आहे. मग ते काय करतात सध्या अनेकांनी ऑप्टिंग आउट करावं मग मला पोस्ट मिळेल, अशी ह्या सिच्युएशनमध्ये ते आहेत. राज्यसेवा मेन्सनंतर पण अनेकांची सिच्युएशन होते, किंवा जेव्हा मेरिट लिस्ट लागते ना तेव्हा अनेकांची सिच्युएशन होते की अनेकांनी ऑप्टिंग आउट करावं मग मला पोस्ट मिळेल. जर ती सिच्युएशन आपली होऊ द्यायची नसेल तर आत्ताच आपण मुख्याचा जोरात अभ्यास केला पाहिजे. म्हणजे निकाल कधी लागेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत, जागा वाढतील का, क्लास वनच्या किती येतील, अजून काय, असल्या गोष्टीत आपण म्हणजे फार वेळ वाया घालवायचा नाही. नाहीतर मग आपल्याला असं होतं की निकालानंतर मेरिट लिस्ट लागल्यानंतर आपण मग इतरांकडे हे करत बसतो. अनेक लोक असं पाहिलेत की जे जुन्या पोस्टल लोकांना शंभरदा त्यांनी मेसेज केला की प्लीज ऑप्टिंग आउट करा, मला तुम तुमच्यावर पोस्ट मिळणार आहे. ही जर वेळ आपल्यावरती येऊ द्यायची नसेल तर आपण आता शंभर टक्के अभ्यास केला पाहिजे. तर मला जे थोडक्यात काही गोष्टी सांगायच्या होत्या, मला जे काही मेसेज वगैरे येत होते वारंवार, त्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवला की वेळ वाया घालू नका. आणि इतर ज्या काही गोष्टी आहेत महत्त्वाच्या त्या आपल्या तुम्हाला चॅनलवरती तुम्हाला मिळतील. ते आपले चॅनल जॉईन करा, M P S C booster आपलं चॅनल आहे. आपल्या बॅचेस पण आहेत मुख्य परीक्षेच्या, टू the point सगळी तुमची तयारी त्या ऑडिओ बॅचेसमध्ये होणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मुख्यची जोरात तयारी करा. जागा वाढीची पण खूप मोठी शक्यता आहे, त्यामुळं तुम्हाला परीक्षेमध्ये चांगली मार्क यावं आणि चांगली पोस्ट तुम्हाला मिळावी यासाठी तुम्हाला शुभेच्छा. Thank you.